अमरावती जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडल्याने पोलीस भरतीच्या शारीरिक चाचणीला अडचण निर्माण होऊ नये यासाठी शहर पोलिसांच्या वतीने संपूर्ण ग्राउंडवर चक्क ताडपत्री टाकण्यात आली आहे. मुसळधार पाऊस झाल्याने शेतकरी राजा आता सुखावला आहे. मात्र अमरावती शहरामध्ये 74 जागासाठी पोलीस भरतीला कालपासून सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे पावसाळ्याच्या काळात पोलीस भरतीला सुरुवात केल्याने अनेक विद्यार्थ्यांनी यांचा विरोध सुद्धा केला आहे. कारण पावसाळ्यामध्ये पोलीस भरती सुरू केल्याने ग्राउंड पूर्णतः भिजले असते, त्यामुळे ग्राउंडवर धावता येत नाही व कुठलीही चाचपणी पावसामुळे करता येत नाही. परंतु मुसळधार पाऊस झाल्यानंतर शहर पोलिसांच्या वतीने संपूर्ण ग्राउंड ताडपत्रीने झाकण्यात आले आहे. मात्र आता विद्यार्थ्यांना या ग्राउंडवर चाचपणी करण्यासाठी मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार आहे.
परिस्थिती, गट क्रमांक 9 SRPF चा फिजिकल चालू आहे. मागं पावसाची परिस्थिती बघून घ्या आणि त्याच्यातही पोराचे 5 किलोमीटरची फिजिकल सुरू आहे. त्यात पोराचे बॅग पाहू शकता, बॅगसुद्धा ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा ओले झाले आहे, तरी पण भरती कॅन्सल झाली नाही अजूनसुद्धा. 100 मीटर आणि गोळाफेक तरी पाण्या पावसात त्यांनी चालू केला आहे. आणि सकाळी 3:30 वाजतापासून पोरांना रांगेत उभं ठेवून आज दुपारपर्यंत 4 वाजतेपर्यंत त्यांनी आजपर्यंत 5 किलोमीटर घेतलं नाही. आता 5 वाजता पाणी चालू झाल्यावर 5 किलोमीटरचा इव्हेंट आता ते घेतात. यांचे सर्वांचे बॅगा बघा, ओरिजिनल बॅग डॉक्युमेंट सगळ्यांचे ओल्या होत आहे.
हात दाखवा रे.
हे पोरं आले आहेत, कोणी कोणी दुरून दुरून नांदेडपासून मुंबईपर्यंत पोरं आले आहे. हे आमचे पोरं भंडाऱ्याहून आलेले आहेत.
ठीक आहे.
तरी फिजिकल अजूनही सुरू आहे. तिथं अजूनही पोराचे फिजिकल धावणं सुरू आहे, तरी पण प्रशासन याची काळजी घेत नाही आहे. पूर्ण बॅगांमध्ये पोरा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.